कवितेची संकल्पना अशी आहे की आपल्याला तर आयुष्यावर प्रेम करता आलंच पाहिजेच, पण त्याबदल्यात आयुष्याने आपल्यावरती प्रेम केलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्या हातून कर्म चांगलं घडलं पाहिजे. Because this is nothing but a give and take business. कर्म चांगलं असेल तर त्याची फळं चांगली मिळतील. आपण आयुष्यावर प्रेम केलं तर आयुष्य आपल्यावर प्रेम करेल. आयुष्याने प्रेम करावे आपल्या असण्यावर, आयुष्याने प्रेम करावे आपल्या असण्यावर, आपुल्या हातून कर्म घडावे असेच जीवनभर. माणुसकी हा धर्म असावा, आपुलकी ही जात. आज समाजात जे काही चाललंय धर्म आणि जाती या पार्श्वभूमीवर, माणुसकी हा धर्म असावा, आपुलकी ही जात, शिंपित जावा चराचरावर सुगंध ओंजळभर. फूल उमलते वेलीवरती गळून तत्क्षणी पडते. फुलाचं आयुष्य किती मिनिटाचं असतं, पण तेवढ्या काळात ते जगाला सुगंध देऊन जातं. फूल उमलते वेलीवरती गळून तत्क्षणी पडते, कृतार्थ होते गंध उधळून अवघ्या विश्वावर. किती जगावे याहून अवघड कसे जगावे देवा, किती जगावे याहून अवघड कसे जगावे देवा, क्षणक्षण जगतो त्याचे अवघे जगणे हे सुंदर. हात असावा सदैव देता, शब्द असावा गोड. हात असावा सदैव देता, शब्द असावा गोड. तळहातावर सदा वसावी द्रौपदीची भाकर. या हृदयाचा रांजण वाहो भरून अक्षय प्रेम, या हृदयाचा रांजण वाहो भरून अक्षय प्रेम, देणारा मी उणे पडावे घेणाऱ्याचे कर. नसेन मी, नसेन मी वा असेन उद्या कुणास ठाऊक कोठे, नसेन मी वा असेन उद्या कुणास ठाऊक कोठे, स्मरशील माझा शब्द शब्द मी तुझ्यात नसल्यावर. आयुष्याने प्रेम करावे असेच आपुल्यावर, आपुल्या हातून कर्म घडावे असेच जीवनभर.